गाईस, बघू शकता मंदिर एक नंबर खडक आहे बाई, शपथ किती सुंदर. तर हाय फॅमिली, मी कुणाल दलवी, आपल्या आजच्या नवीन तुमचं स्वागत आहे. ना दम लागलेलं जरा, धावपळ झालेली आहे. विषय झाला एक, सकाळचे वाजलेले आहे, पहिले दाखवता 6:30. तर चला आता चाललेलो आम्ही पालघरला इस्कॉन टेम्पल, राधाकृष्णाचं दर्शन घ्यायला. मस्त स्कूल फ्रेंड आहेत. आता ती स्टोरी जरा पुढे सांगता, गौरव बोलेल तुम्ही, गौरव बी आहे बाई. चला दम लागला जाम. चला आता तिथे गेल्यावर भेटता गाडी पुढं आमचं थोडं तिघ जण आहेत. चला जाऊ, सांगतो कसा काय विषय ते. चला बघूया जसा होईल तसा नाही रे सिस्टम.
सिस्टम.
चलो गाईस.
दिसता का मी?
ओके गाईस, तर बघू शकता अजून 3 मेंबर आमचे ऍड झालेले आहेत. नाही हो, कोपऱ्यांचं आहे ना, याच्यामुळे टाइम झालेला आहे. सगळ्यांना टाइम देतो हा चल.
माझ्या बोलवलं मी पहिले आल्या.
हा.
फोन पहिले मी नाही गेले.
तू कुठला?
आमण्याचा.
घेतला कोणी तुला?
तुला फोन केला मी मी नाही गेलो तुला.
घेतला कोण तुला आता बोल? आता घेतला कोणी बोल तुला? पहिले निघले बोल.
तुला उठला होता मी फोन केला बावरे होतो.
काही बोलू फायदा हा?
व्हिडिओ घेते. अरे भाई,
तुला दाखवून दे ना, तुम्हीच टाइम केले ना, 5:30 ला निघाच होता ना.
याचा येऊ येऊ फोन नाही उचलला, याला बोल ना तू.
काय बोलून फायदाच नाही ना. विकास विकास जाऊन आले तरी काल नाही टाइम ठरली, नंतर सांगतो पण आवडे लवकर तिथं जाऊन कराल की
मी काय बोललो, 6 वाजता निघा तुम्ही बोललो, तुम्ही 6:30ला निघता, अर्धा घंटा लेट.
पुन्हा अर्धा घंटा लेट आले का लक्षात?
मी नाही लेट बीट आलो, मी बरोबर आले. चला आता जाऊ बघू मध्ये.
कसा तिथं थोडासा असं लेक्चर चालू देतो ना पहिले, असं चालू करायचं.
सिस्टम आहे रे यांचा बी, हेच कलाकार.
इंट्रोड्यूस पण केला नाही आम्हाला.
इंट्रोड्यूस का ना भाई, गौरव होतो सिस्टम आहे.
सिस्टम.
चला जाऊ आता डायरेक्ट आपला इस्कॉन टेम्पल. कुठं पालघर का वाड्याला आहे नक्की?
वाड्यातून पुढे पालघर.
चला बघू कुठं आहे, कसा आहे, जाऊ सांगता तुम्हाला पुढं.
पुढे आहे.
पालघर म्हणजे पालघर.
बघू शकता याला आता उलटे आलेले आहे. कसं
बस त्या आईला तिथे.
हा.
काही बोलून पाहिजे नाही मला आता.
नाही ना.
खरोखर
साईडला ठेवले.
हा ओके गाईस, सर आता थांबलेलं मस्त इथं ब्रिज आहे.
ये जैसे पता ही नहीं था हमें।
जरा जरा थांबू. कावळ्याच्या एक घंटा, एक दीड घंटा झाला असेल नुसतं फिरता हो. बघ कसा भाई नजारा सिस्टम होणार यो भाई सिस्टम. यो काही रस्ता आम्हाला माहितच आहे भाई. आमची मामी मामी यांचा गाव इकडेच आहे, सुपोंडे. आम्ही येतच असतो गाव पण इकडं. चला बघू आता, इथे जास्त टाइम नाही लागणार, एक 10 किलोमीटर आहे इथल्या. बघू जाऊयात. तो बघ खाली गेले बा. ओकारे बाई, ओकारे यो बा, ओकारे बाई यो. जा तिकडे जा, तोंड डाव जा, तोंड डाव जा. चला आता फोटो काढू जरा इथं थोडेसे. ही बघा सोय यायला रे, खराच जागेवर तोंड धावला.
कंपनी वाले.
ओके गाईस, तर आता नाश्ता करायला थांबलेलं आहे. मस्त गरम भजी घातलेले, कांदा भजी आणि वडापाव.
आता वरे पाव करतोय. आता नुसती नुसती बुंदी.
हा बुंदी, आ
ती बुंदी, काकाची बुंदी.
घे बुंदी, तू त्याच कामाचं आहेस. घे बुंदी घे.
काकाचे शेव खपले.
चला नाश्ता करून घेऊ मस्त.
शेव गाडी.
हे बाय, या बाल्याने चांगला ठेचा दाखव, ठेचा दाखव. अरे दाखव ना ठेचा भाई, चांगला ठेचा, एक नंबर ठेचा भाई. हा पावडर पण बघा त्याची. ए!
हे नाही, हे नाही.
नाश्ता चालू, ठेचा खाल्ली खरा, पावडर बघा तुम्ही त्याची. हा ठेचा खाल्ले, सिस्टम हँग नका करू हा.
काकाला ना ठेचा.
ओके गाईस, तर पोचलेलो आम्ही आता मस्त मंदिराच्या इथं गाडी.
हा मग फुल सिक्युरिटी.
ओके गाईस, तर एंट्री आहे आणि त्या समोरच कॅन्टीन आहे. आम्ही नाश्ता करून आले, आता काय फायदा, आपण डायरेक्ट मंदिराकडे जाऊ इकडे.
नर्सरी आहे
काय मर्सडीज नर्सरी हाय शप्पथ सिस्टम.
नर्सरी नर्सरी.
चला पहिले जाऊ आपण, पहिले श्रीकृष्णाचं दर्शन घेऊ नाही रे.
हा
चला झाडावर मस्त हवा पण एकदम थंडीगार आहे. हो हो, इकडे काय राहायला गेलं घरी हो.
तिकडे राहतात जे हे असतात ते.
ओके, इकडे राहायला बिहायला सोय आहे.
आपल्याला नाही राहायला.
जाऊ शकता.
ओके गाईस, तर चला आता मस्त दर्शन झालेलं आहे. काही गर्दी नव्हती एवढी, मस्त एक दर्शन झालं एकदम भारी. नजरच मूर्त्यां म्हणजे हटत नव्हती, एवढ्या भारी आहेत ते. एवढा भारी असेल तर भाई वृंदावनला किती भारी असेल. काम थोडा चालू आहे अजून, बघू आता कसा का. अजून दुसरं मंदिर आहे तिकडं पुढं, तो चला तिकडं जाऊ आता. ओके गाईस, तर यो दुसरा मंदिर आलेला आहे. आम्ही भाऊ कुठला मंदिर आहे, कुठला मंदिर आहे रे बाला?
सेम राधाकृष्ण.
हा,
राधाकृष्ण.
राधाकृष्ण.
राधा मनमोहन मंदिर आहे.
किसी से मिलते भी नहीं है, अपना किया और निकल गए। जब भी हम मंदिर वगैरह आए, किसी ना किसी साधु से बैठ के बात करते हैं। श्रद्धा तो है लेकिन वो पूरी नहीं है, पूर्ण नहीं है।
ओके गाईस, तर चला आता तो काय बोलता ना बगीचा, काय काय विषय, काय बोलता ना वृंदावन, वृंदावन धाम आता खोललेला आहे.
नाम जप करें, कीर्तन करें और अपना समय कृष्ण कथा श्रवण करने में सदुपयोग करें।
तर चला बघू आता कसं काय आहे, चल दाखवतो तुम्हाला. हा दे. हॅलो.
सभी से निवेदन तो ना डालें, इससे मछलियों को हानि होती।
हाय गाईज, आम्ही आलेलो आहे वृंदावनमध्ये.
हा, तर गाईस तुम्ही ना यांच्या चॅनल
बघू शकता तुम्ही.
आप सभी का स्वागत है। यह एक आध्यात्मिक स्थल है। सभी यात्रियों से निवेदन है, कृपया इस स्थान पर अधिक से अधिक नाम जप करें, कीर्तन करें और अपना समय कृष्ण कथा श्रवण करने में सदुपयोग करें। सभी से निवेदन है, कृपया धाम की पवित्रता बनाए रखने में हमारा सहयोग करें। धाम में खेल खेलना, भोजन लेना, लेटना या किसी भी कूड़ेदान में भी डालें। कृपया यमुना नदी में कुछ खाने की वस्तु ना डालें, इससे मछलियों को हानि होती है। कृपया लेना, भोजन लेना, लेटना या किसी भी प्रकार का व्यसन मना है। धाम के परिसर को स्वच्छ रखें। बोतल, प्लास्टिक अन्य कचरा कूड़ेदान में ही डालें।
थांबा आलू. वाव.
कृपया यमुना गोवर्धन पर्वत पर भगवान का साक्षात माना जाता है।
ओके काय तर बघू शकता कसं मास आहे, मास आतमध्ये आहेत. बाई इकडे बरंच आहेत ना रे, तिकडे पण आहेत.
हम आशा करते हैं आपकी यह यात्रा
मस्त बनवलेलं आहे पण एक नंबर आहे भाई. या फिरायला नाही का बाग एक नंबर आहे भाई.
हा ना, इथले असं असं तिकडून
अजून अजून अर्धे पण नाही फिरलो आम्ही.
मला एक फोटो.
हरे कृष्ण बनाए रखने में हमारा सहयोग।
चला या.
और अपना समय।
नाही रे.
ना
एक्झिट आपको इधर से
नाही जाऊन देत बोलतो.
थांब ना बाबा, एक मिनिट थांब ना, थांब ना.
त्यांना अशा प्रदक्षिणा घालायची.
ओके काय तर बघू शकता गोवर्धन पर्वत त्यांच्या ह्याच्यान त्यांनी दाखवलेला आहे. विकास काय विषय गोवर्धन पर्वत तिकडून आणले काय?
म्हणजे तिकडून दगडा बिगडा बोलताना का श्रीकृष्णाचं शरीर रूप आहे.
हा का? हा हा.
इथे नाही, तिकडे आहे.
तो तिकडे एक. नाही ना, इथं बघतो ना.
हे राधा कुंड,
पाय दवाजा नाही आता का? चालेल चालेल. मंदिर वाटतं तो असा मागच्या वेळेस आम्हाला दिलता काही असा करून, नंतर लगेच बंद करून दिला. होता पहिले. आपण जाऊन देत होतो.
कृष्ण पाळणा.
100 एकर मध्ये आहे.
पाणी तर लाल पडले.
कचरा भरून भरून.
नको मला.
हा, याला भूक लागली. हा, बाहेर पण निघून देत नाही ना रे. कसं काय विषय का माहिती त्यांचा भाऊ.
श्री श्री राधा गोविंद.
हे पाहिलं तू.
आपला तर मधला हिस्सा बघ, फिरवले.
बेकार करीत बाबा. समोसा एकच आहे ना तुम्ही? हा, त्या भुजाचे ना समोसा आहे बाबा, पोया भुजाचे. दुधू दे, दुधू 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 दुधू. सही ते दुधू भेट, गाईचं दुधू भेट. हा बाबा, पोया दुधू दे. ये ये पोया, ये ये बाई, ये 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 मा बात ये. गाईस तर बघू शकता, काहीच गर्दी नव्हती, आज गर्दी झाली.
अदासूर.
ओके गाईस, तर चला पूर्ण आपला काय फिरून झालेला आहे ह्यो वृंदावन.
गोवर्धन, गोवर्धन eco village.
हां, तर भाई यो पहिले आलेला होता, याच्या पहिले आम्हाला मस्त सगळा बघायला भेटला. पण आता मी काही तेवढा ब्लॉगमध्ये टाकला नाही, कारण की तसा गेला तो मग ब्लॉग कमसे कम एखाद घंटाचा होईल.
आराम.
पण तुम्ही या आपला कुठे रे?
वाडा पालघर.
वाडा.
गोवर्धन eco village.
ते नाव टाका आपलं लोकेशनला, लोकेशनला नाव टाकला डायरेक्ट तुम्ही इथे जाल. चला आता जाऊया, आता मस्त फिरून झालेलं आहे. चला बघू आता पुढं कसं काय ना. पब्लिक म्हणजे आम्ही आलतो सकाळी, पण लवकरच या, कारण की लवकर आला तर कसा तुमचं पटकन पटकन होईल. लेट आलं ना तर आता बघ पब्लिक तर आम्ही होतो तेव्हा काहीच नव्हती, पण आता पब्लिक फुल झालेली आहे. मग दाखवतो, रास पब्लिक आलेली बाई. चला तर जाऊ आता मस्त, लवकरच या मस्त. चला जाऊया आता, बघू कसं काय.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
अरे बोल माताजी, आप लोग आगे चलिए, आगे चलिए, रास्ते पे मत खड़ा रहिए, आगे चलिए. ओके गाईस, तर चला आलेलं इथं कॅफे आहे त्यांचा मस्त छोटासा काहीतरी आपला काय बोलता स्वीट्स, बरं स्वीट्सच प्रकार आहेत. सिस्टम आहे. घेतली ऑर्डर? ऑर्डर बिर्डर दिलेली आहे, चला घ्या. चला आता ऑर्डर घेता, मस्त खाव, थोडी भूक लागली नॉर्मल. ओके गाईस, तर बघू शकता अजून जेवण पण झालं नाही. बघू शकता किती डिश मागवले गोड गोड मस्त पैकी. नाही स्नॅपचं बाई ये रे दिवान, काय बोलाय, किती पोरी आहेत का माहिती स्नॅपला. तो बघ कसा. ओके गाईस, तर बघू शकता. हो हो हो, किती मोठ्या मोठ्या गाई आहेत रे, बाप रे बाप.
एवढी मोठी गाय आहे ना.
हे बघ ना. ओके गाईस, तर बघू शकता ही पब्लिक निघत पण बघले असेल तुम्ही. नाही येतो पण तवरीच पब्लिक आहे बघ, तवरी पब्लिक, रास पब्लिक. आलं तर तवा तर वाटलं बरं का रे, काहीच गर्दी नाही, पण रास पब्लिक आहे. चला आपण पण निघूया, बघू कुठेतरी जेवूया. बघू कसा काय. चला.
जेवण जेवण महत्वाचं आहे आता.
महत्वाचं आहे, भूक लागली आहे अतिशय.
खूप खूप भूक लागली आता.
सकाळी नाश्ता केला आणि आता थोडंसं खाल्लं, बस तेवढंच. आता बघूया आणि जाऊया आणि काहीतरी खाऊया.
आता गाडी किती तापली ते बघा.
हा, पण नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा, नक्की या भाई, मस्त आहे वाडा पालघर.
पाणी पाणी पिता का पाणी?
लोकेशन टाका मस्त आपला.
ब्लॉग बघून थकले असाल, पाणी पिता का?
हो ना. ए, याच्यात टाकता येणार लिंक आपल्याला, टाकता येणार याची लोकेशनची लिंक? हा, येईल ना.
हा, येईल ना.
लोकेशनची लिंक टाकतो मी डिस्क्रिप्शन मध्ये. चला बघूया कसा काय. चलो गाईज, पहिला गाडी गार. ओके गाईज, चला आता मस्त जेवून बिवून आम्ही निघलेलो मस्तपैकी आता ना. आमची स्कूल फ्रेंडची ट्रिप होती, फायनली आज ती सक्सेस झाली.
हॅलो धीरज, घ्या.
माझं नाव घे तर, माझं नाव घे.
तरी पण आमचे चार जण अजून आले नाही.
उर्वाडीला थांबले.
गौरव होता घरी, त्याला म्हणून घेतला. गौरव नाही, तुम्ही बोला गौरव स्कूल फ्रेंड नाही आमचा, गौरव आमचा कॉलेज फ्रेंड आहे.
ठीक आहे, चालेल.
तर चल जावं आता घरी, बघू अजून नच्चे आहे ना, बोलून फायदाच नाही आता, मी काही बोलूच शकत नाही, पण असू दे, अध्यक्ष तोच आमचा.
माझं नाव घे ना. माझं नाव घे ना.
मिनी येऊन रिकामी जागा भरली.
हा, सांग अध्यक्ष.
दादा.
मी उपाध्यक्ष पदवी अजून द्यायची बाकी आहे.
धीरज.
अल्प्याला चालले आमचा विचार ना. खजिनदार आमचा आला नाही, रोहित वेलेकर. बघू आता, चला चला गाईज.
असेल जे भेटते जे मग.
ओके गाईज, चला आमचं दोन गाडी सोडले. चला बाय बाबा, परत भेटू. चला नाही यो याला चालवले कल्याणला बाई, पार्टी देते सिस्टम हँग डायरेक्ट आहे बघ. चला चला गाईज, तर आता ब्लॉगला पण आपण इथे एंड करू. ब्लॉगला पण इथे एंड करू. तर आवाज कमी केला पहिले. आजचा मस्त जो ब्लॉग होता, काय म्हणजे आपला मस्त आम्ही इस्कॉन टेम्पल वाडा पालघर, तुम्ही जा मस्त भाई, एक नंबर आहे, विजिट द्या. मी लोकेशन आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकता ना. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, कमेंट मध्ये सांगा ना. ब्लॉग आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा ना, आपल्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, नक्की विजिट करा. बऱ्याच दिवस चला काहीच बोलू.